महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. अंगणवाडी सेविकांना किमान 26,000 वेतन, अंगणवाडी सेविका आशा वर्कर यांची मानधन वाढबाबतची मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकांना त्वरित मिळावे किमान वेतन. छत्रपती संभाजीनगर आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना कामगाराचा दर्जा देऊन किमान वेतन 26,000 रुपये द्या. आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविका कार्यकर्तींचे मानधन तात्काळ वाढवा यासह विविध मागण्यांसाठी सीटू कामगार संघटनेच्या वतीने बुधवारी दिनांक 10 जिल्हा परिषदेसमोर मोर्चा काढण्यात आला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी क्रांती चौकात जोरदार निदर्शनं करत लक्ष वेधले. जिल्हा आशा वर्कर, आरोग्य कर्मचारी युनियन व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे काम करणाऱ्या संघटनेने उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे व सुवर्णा जाधव यांची भेट घेऊन आपल्या मागण्या मांडल्या. जिल्हा परिषदेसमोर रस्त्यावरच अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी ठाण मांडले. आशा वर्कर व आरोग्य कर्मचारी युनियनचे लक्ष्मण दामोदर मानकापे, मंगल ठोंबरे आदीसह सेविका मोठ्या संख्येनं उपस्थित. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच अंगणवाडी विषयक नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.